नमस्कार शेतकरी बांधवांनो, कोरडवाहू शेतीला सिंचनाखाली आणण्यासाठी राज्य सरकारनं एक ॲप विकसित केली आहे, हरती ॲप विकसित केले आहे. या ॲपद्वारे शेतकरी सिंचन विहिरीसाठी नोंदणी करून 4 लाख रुपये अनुदान मिळू शकतो. प्रत्येक ग्रामपंचायतीला किमान 15 विहिरी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट पुढील 2 वर्षात जिल्ह्यात 18,015 विहिरी पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. त्यासाठी ग्रामसभेतून ठराव आणि 7/12 अ उतारा आधार कार्ड बंधनकारक आहे. अनुसूचित जाती जमाती शेतजमिनीची आट बघत बघत मुक्त आणि OBC आणि खुल्या प्रवर्गासाठी किमान 5 एकर शेती आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी आपली ग्रामपंचायत किंवा कृषी अधिकारी कार्यालय तिथे जाऊन चर्चा करा. धन्यवाद.